नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आता आम्ही आलेलो आहोत गावाला, तुम्ही पाहू शकता. तर आपण गावचा निसर्ग पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर, आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आता आम्ही चाललो आहे नदीवर, चला जाऊया. हिरवा निसर्ग, हिरवगार निसर्ग एकदम प्रफुल्लित करणारं. गावचं सौंदर्य हे आहे आपलं. हे आहे आपलं जास्वंदीचं झाड. इथे छोटी छोटी झाडं आलेली आहेत. इथून आम्ही चाललो. इथे मस्त फुलं पडले पिवळ्या रंगाची. आनंदाचं झाड आहे, पावसात खूप फुलतो, पण आता फुलं नाही आहेत, वरती फुलं आहेत एकदम. एक फुल मिळालं आम्हाला ॲट लास्ट. फुल काढा काढा, हे फुल काढतायत. अरे वा वा, thank you thank you माझ्यासाठी फुल दिल्याबद्दल. हे बघा अनंताचं झाड, अनंताचं फुल किती मस्त वाटतंय, छान ना. बळीभाऊ येते आमचे, कीर्तीचे किरणचे पप्पा. ते आता आलेत शेतावरून.
शेतावर नाही, साफसफाईवरून,
कामावरून आलेत.
पोयनावरून.
आणि किरण सिद्धू गाडीवरून आलेत आता, ते पण कामावरून आलेत. तुम्ही जर आधीचे ब्लॉग पाहिले असाल तर नदीचा व्हिडिओ मी टाकला होता. आणि इथेच आपण गणपतीही विसर्जन करतो. छोटी नदी आहे, ओढा. आपला वासरू बसलाय, छोटासा वासरू. कुठून कुठून कातळ आहे इकडे सगळा. तसा पाऊस पडून गेलाय, मस्त असं छान.
कोणीतरी लाकडं जमा करून ठेवली बघ.
हो, इथे शेकोटी करायला लाकडं करून जमा करून ठेवलेत कोणीतरी. मस्त असं पावसाळी वातावरण, ढग पण आलेले आहेत, ढगाळ वातावरण, आभाळ एकदम दाटून आलेला आहे. अशी नदी हे बघा,
पाणी साफ आहे एकदम.
पाणी एकदम क्लिअर आहे ना.
साफ आहे.
पाऊस भरपूर पडून गेला ना.
चप्पल काढ ना
हे घसरण आहे, चप्पल काढू काय मग.
चप्पल लावून राम.
हो, मस्त पाणी किती स्पीडला चाललंय.
इथे शेतामध्ये माणसं काम करतायत. हे नारळाचं झाड आहे. नारळाच्या झाडाच्या मधून इथे पाहिलात ना, इथे सागरगड आहे. दिसत असेल व्हिडिओमध्ये, पाहू शकता. झूम करून दाखवते. हे आहे आपलं सागरगड. ओ अनिल भाऊ, बऱ्यात ना? घरी घेऊन चाललात मशीन ना घरी? वेळ झाली आता. हो बरोबर. ते आपले अनिल भाऊ आहेत. तर आता आम्ही आलो विऱ्यावर. विऱ्यावरचा फ्लो बघू शकता. आवाजावरूनच कळत असेल तुम्हाला पाण्याचं स्पीड. इथे आम्ही गणपतीत वगैरे ना कपडे धुवायला येतो. गणपती कशी जास्त माणसं असतात ना, आम्ही इथे कपडे धुवायला येतो. ओ क्या भारी आहे ना, मस्त. सार्थकाला ते पाण्यात बसून राहील तो.
किती मस्त वाटतंय ना, एकदम भारी. आणि तिकडे डोंगरावर पाऊस येतोय डोंगरावरून. हे बघा, ते नारळाचं झाड आहे ना, तिथे मध्येच बघा दिसत असेल तुम्हाला, पूर्ण ढग येतोय पावसाचा. तर आम्ही पाऊस यायच्या आधीच पळतोय घरी. हॅपी जिथे मी जाणार तिथे हॅप्पी आपली यायलाच पाहिजे, है ना हॅप्पी? बघ इकडे कॅमेऱ्यात बघ कशी मस्त हॅप्पी लाजली. ओ. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.